नमस्कार. आज आपण खांदा कॉलनीतल्या पुरातन महादेवाच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. हे महादेवाचं मंदिर आहे. तिथं बाहेर भजन, कीर्तन, असं महादेवाच्या स्तुतीचे बरेच सारे कार्यक्रम लागलेले जातात. हे मंदिर आहे. मंदिरात गर्दी एवढी खूप असते ना, म्हणजे दर्शन मिळणं मुश्किल असते, एवढी गर्दी असते. आणि ही गर्दी पहाटेपासून रात्री 12 वाजल्यापासूनच चालू होते. जेवढी लोकं जातात तेवढीच लोकं येत असतात. अफाट गर्दी असते या मंदिरामध्ये. ही बघा गर्दी तुम्हाला दिसून. त्याच्यानंतर बाहेर जत्रा लागलेली असते. तिथे हे लहान मुलांचे पाळणे, ही खेळ सगळे लहान मुलांचे असतात. वेगवेगळे प्रकारचे खेळ लावलेले असतात मुलांसाठी. गाड्या, छोटे छोटे स्कूटर, हे सगळं मुलांसाठी लावलेलं असते. उड्या मारायसाठी म्हणजे 2-3 प्रकार तरी ते लागलेले असतात सगळीकडं. कार आहेत, नंतर हे मोठे पाळणे आहेत, आकाश पाळणे लावलेले आहेत. आता हे खाली दुकानं लागलेली आहेत. खूप सारी 2-3 रस्त्यांना ही दुकानं असतात. हे बघा ही दुकानं, काही प्लॅस्टिकच्या वस्तू असतात, काही ठिकाणी बार्गेनिंग करता येतं, काही ठिकाणी एक ठोक 50 रुपयाला किंवा 100 रुपयाला किंवा 200 रुपयाला अशा वस्तू लावलेल्या असतात. ही लहान मुलांची खेळणी आहेत सगळी. छोटे रिक्षा, गाडी, ट्रक, वेगवेगळ्या प्रकारचे खेळणे आहेत, पिपाणे आहेत, हे फोनचे कव्हर्स आहेत. म्हणजे कोणतं दुकान नाही असं नाही. हे परकर, मॅक्सी वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारची दुकानं तिथं असतात. हे परकर आहेत, हे बघा दाखवत आहेत, परकर दाखवत आहेत. हे बघा, हे अशी वेगवेगळी सगळी दुकानं लागलेली असतात. आता ही पण सगळं बारीक सारीक वस्तू आहेत, नाड्या, पिना बिना, म्हणजे आपल्या रोजच्या वापरातल्या पण आपल्याला कधी न मिळणार अशा ह्या वस्तू इथं लावलेल्या आहेत. लोकांची पण खरेदीची तेवढीच गडबड असते. वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे आपल्याला तेवढ्यासाठी खास जायला लागत नाही, सगळं मिळतंय बघा. चाळण्या आहेत, आरसे, जे काही आपल्या घरगुती वस्तू आहेत त्या आहेत, शोच्या वस्तू आहेत, ह्या टोपल्या आहेत. हे बघा ह्या शोच्या वस्तू, असे शिवाजी, लाफिंग बुड्ढा, एलिफंटचे छोटे छोटे पुतळे, शिवाजी महाराजांचे वेगवेगळे छान लावलेले आहेत हे बघा. आणि तसे थोडंसं कमी जास्त करून ही लोकं देतात. हे फ्लावर पाट आहे तिकडे, हे शिवाजी महाराजांचा पुतळा आहे.
खूप छान वस्तू असतात आणि घेणाऱ्यांची गर्दी पण खूपच असते तिथे. हे पण शिवाजी महाराजांचे पुतळे तीनमध्ये छान आहेत. ही फुलं प्लॅस्टिकची, प्लॅस्टिकच्या फुलांमध्ये पण खूप प्रकार असतात. हे मुलांचे टेबल्स, कप, बशा, बरण्या, म्हणजे बारीक सारीक वस्तू पण आपल्याला जर घ्यायच्या असतील ना तर त्या ह्या जत्रेमध्ये मिळून जातात. कधी कधी आपल्याला वाटतं हे मला घ्यायचं आहे, पण कुठली वस्तू नसेल ती इथं मिळत असते. हे वेगवेगळे दुकानं आहेत, कपडे आहेत. हे तयार ब्लाऊजची दुकानं तर दोन चार ठिकाणी नक्कीच असतात. हे बघा, हे तयार ब्लाऊज आहेत. कधी कधी तयार ब्लाऊज बरे पडतात. हे काचेचे सगळ्या वस्तू इथं मिळतात. कप, छोट्या छोट्या प्लेटी, वेगवेगळ्या आकाराचे ट्रे, ग्लास, छोट्या वाट्या, हे सगळं इथं मिळतं. हे बघा, हे लग्नाला घालतात ते डोक्यातलं. त्यानंतर हे बांगड्या वगैरे सगळं छान साहित्य असतं आणि आपल्याला पाहिजे असं घालून बघून आपल्याला बरोबर वाटत असेल तर घ्यायचं नाही. हे खाऊ म्हणजे प्रसादाचं दुकान आहे. प्रसादाची पण 2-4 दुकानं लागलेली असतात. हे बघा, हे पण बांगड्यांचं दुकान आहे. बघा, इथं पण बांगड्या आहेत. हे गॉगलचं दुकान आहे. गॉगलची पण 2-3 दुकानं आहेत आपल्याकडे. हे टोपीचं दुकान आहे. हे बघा, हे पुन्हा गॉगलचं दुकान आहे. जिथं तुम्हाला आवडेल तिथं तुम्ही खूप मोठी जत्रा भरते. हे पर्स आहेत, वेगवेगळ्या लेदरच्या पर्स, छोट्या पर्स, मोठ्या पर्स. हे बेडशीट्स आहेत, कॉटनचे bedsheet, double bedsheet, single bedsheet, असे तुम्हाला जे हवे तसं तिथं मिळतं. खूप छान मोठी जत्रा भरते ती. हे आपले साडी कवर, टीव्हीचे कवर, सोफा कवर, हे फ्लावर पाट आहेत आणि त्याचबरोबर फुलं पण आहेत. हे बघा, ही शोची झाडं आहेत. ते बघा, तो दाखवतोय. शोचं झाड आहे ते 400 रुपयापर्यंत असं वगैरे मिळतं. थोडंसं कमी जास्त करून देतात. ही फुलं पण छान प्रकारे असतात. असे बघा बारीक सारीक हे तर पण पर्स आहेत वेगवेगळ्या, छोट्या पर्स आहेत, मोठ्या पर्स आहेत. हे आपण शाळेच्या बाहेर जे खातो ना तसं स्टार फळ, कवट आणि बोरं, चिंचा, लालची बोरं वगैरे सगळं आहे. हे फुलांचं दुकान आहे. हे सूर्यफुलं आहेत, दिसायला छान दिसतात. हे काही सगळी फुलांचे आहेत. हे वेगवेगळी दुकानं असतात. ही केस आहे, केसांना आपल्याला लावायचे आंबाडे वगैरे आहेत. हे बघा, हे फुलांची दुकानं आहेत सगळी. हे सरबताचं दुकान आहे, ज्यूसचं दुकान आहे. पिपारी जत्रेची मुख्य वाजवायची ती पिपाणी आहे.
हे फुगे, बॉल्स, मुलांच्या खेळण्याचं साहित्य सगळं आहे तिथं. हे बघा पिपाण्या, शिट्ट्या, आपटी बॉल. हे ज्यूसचं दुकान आहे. सगळ्या प्रकारचे ज्यूस तिथं बनवून मिळतात. हे बेडशीट आहेत. बेडशीटचं खूप ठिकाणं दुकान आहे. डबल बेडशीट, सिंगल बेडशीट, जसं तुम्हाला पाहिजे तसं कॉटनचं, टेरिकॉटची तसे मिळतात. हे सगळे टेडी बिअर, इतर प्लॅस्टिकची खेळणी आहेत सगळे. हे बघा, ह्या कुशन आहेत लहान मुलांच्या शोच्या. हे फ्लावर्स आहेत सगळे, फुलं छानपैकी आहेत. हे कप आहेत सगळे, वेगवेगळे कप, मग, बरण्या, वेगळे वेगळे ज्यूसचे भांडी, ज्यूस पिण्यासाठी कप, आईस्क्रीम खाण्यासाठी ग्लास, असे सगळं बरंच काही तिथं असतंय. ही फुलांचं दुकान आहे. फुलांची खूप सारी दुकानं असतात. हे तवे, पॉट, कढया सगळे. हे तर लोणच्याचं दुकान आहे. किती प्रकारची लोणचे आहेत बघा, तुम्ही मोजून थकाल एवढे प्रकारचे लोणचे आहेत सगळी. लसूणचे 2-3 प्रकार, आंब्याचे 2-3 प्रकार, परत लिंबाच्या प्रकार आहेत, गोड लोणचं आहे, तिखट लोणचं आहे, गावठी आंब्याचं आहे, सगळे प्रकार आहेत. हे बघा किती घेऊ आणि किती नको असते, भरपूर. हे बघा, ही मोठी मिरची असते ना, त्याचं आहे लोणचं. छान आहेत लोणची. हे बघा, हे लसूण आहे. हे बडीशेपचे प्रकार आहेत सगळे, वेगवेगळे बडीशेपचे प्रकार. हे पित्तासाठी गोळ्या वगैरे, हे गॉगल आहेत. आणि हे सगळी कानातले, गळ्यातली बांगडी, मुलींचं सगळं साहित्य इथं आहे, कानातलं, गळ्यातलं वगैरे. हे बघा क्लिप्स. ही बघा छोट्या छोट्या मुलींसाठी गुडिया घराची भांडी. हे सगळे हा तिथं सेलच लावलेला आहे बघा त्यांनी, सगळं गळ्यातलं, कानातलं. हे तयार ब्लाऊज आहेत बघा, तयार ब्लाऊज. आपण ब्लाऊज पीस घेतो, शिवतो, त्यापेक्षा हे तयार ब्लाऊज आपल्याला खूप बरे पडतात. अशा प्रकारे ही जत्रा आहे बघा. अजून खूप सारी दुकानं आहेत. हे बघा, हे मंगळसूत्रे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्रे आहेत. अगदी 100-200 रुपयापासून तुम्ही मंगळसूत्रे गळ्यातले, कानातले सगळं घेऊ शकता. हे बघा, कानातले वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. पाण्याच्या बाटल्या, जर तुम्हाला तहान लागली उन्हात फिरून तर सगळं काही आहे. हे बघा, या प्रकारे हे वेगवेगळ्या प्रकारचे मग आहेत, बरण्या आहेत, जे तुम्हाला पाहिजे ते कप वगैरे आहेत. हे आपण आपलं छोटे मग आहेत, हे छोटे कप आहेत, किटली आहे, हे आपण सूप पितो ना तसे कप आहेत, ह्या बांगड्या आहेत. अशा प्रकारे ना खूप सारी दुकानं असतात ह्या जत्रेमध्ये. जिकडे पाहावे तिकडे सगळी दुकानच दुकानं असतात.